आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या जवळ्याच्या वड्या. हा मी जवळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे, निवडून घेतला आहे. त्यात दगडं वगैरे असतात ना, दगडं पानं, म्हणून तो स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेला आहे. 2 चमचे मी बेसन घेतलेलं आहे, 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 10-12 पाकळ्या लसणाचे ठेचून घेतले, त्यात थोडं आलं घेतलेलं आहे, मीठ, हळद आणि तिखट, कोथिंबीर, 2-3 मिरच्या, तळण्यासाठी तेल आणि कालवाला लागेल थोडंसं ते पाणी. आता आपण तयारी करून घेऊया सगळी. आलं लसूण टाकूया, हळद आणि मिरची पावडर ती टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया. आता हे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले ते घेऊया आपण, हे बेसन आणि ही कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्त टाकली ना का छान लागते. हे आहे मी नंतर टाकते. आता हे सगळं आपण मिश्रण एक मिक्स करून घेऊया. सगळं टाकलेलं आहे त्यात, सगळं मिक्स करून घेते मी. हातानेच कालवायचं असं, कारण एकजीव व्हायला पाहिजे ना, जवळ्यामध्ये सगळे मीठ वगैरे मिक्स व्हायला पाहिजे, मसाला. हे बघा, पाणी लागणारच नाही, कारण जवळ्याला पाणी असतं ना, तरी मी सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. चाळणीत ठेवला होता धुवून मी जवळा, कारण पाणी असलं ना तर मग पीठ ते पातळ होतं, वड्या चांगल्या नाही होत. हा मी जवळा आणलेला हा थोडासा जाड असतो, आणखीन ना एकदम बारीक कोलीम असतो, तो काळ्या कलरचा असतो. तो ना आपली याची कॉटनची साडी असते ना त्याच्यामध्ये तो पकडतात, कारण हा जवळ्यापेक्षा खूप बारीक असतो, धुताना पण खूप त्रास होतो, चाळणीशिवाय धुतलाच जात नाही तो. त्याचेसुद्धा ना वड्या खूप छान होतात. हा पण मी आणला ना हा स्वच्छ होता, नाहीतर काही जवळ्यामध्ये खूप कचरा असतो, साफ करायला लागतो, बरंच ते घाण निघते. पण हा या कोळणीकडे ना खूप छान होता. चला आता आपण वड्या करायला घेऊया. आता मी पॅनमध्ये तेल घालून घेते थोडं. मी हातातच वडा थापते, असं छोटीशी वडी थापलेली आहे आणि अशी टाकून घ्यायची तेलामध्ये, अशा छोट्या छोट्या करायच्या, पातळ. हां हे बघा, ह्या अशा छोट्या करायच्या, मोठ्या केल्या तरी चालतात, पण छोट्या जरा पटकन होतात ना, शिजतात म्हणून. आता माझा कियान पण आलाय, हा बघा.
Kian, say hi to the camera.
Hi.
Kian माझा वडी खाणार. खाणार
कियान, तू खाणार जवळच्या वड्या? नाही You don't like it?
का रे? छोटी छोटी कोंबी असते ती. आधी टाकलेली वडी उलटून घेते, जरा थोड्याशा झाल्या ना का उलटून घ्यायच्या. आता थोडा स्लो गॅस करायचा. आता या वड्या स्लो गॅसवर ठेवते, कारण आतला जवळा शिजायला पाहिजे ना, पिठं पण टाकलेत ना आपण, ते पण शिजायला हवं आहे, त्याच्यामुळे जरा बारीक गॅसवरच ते शिजवून घेऊया. आता थोडं तेल टाकून घेते मी.
का तेल?
तेलाशिवाय होणार कशा बाळा?
कमी तेल यूज करणार मी.
हो रे बाळा, तू खातोस का? तू खाल्लीस तर मी कमी तेल यूज करेन. हा काय असे दाबून घ्यायचे जरा, आणखीन त्या फ्लॅट होतील आणि छान कडक होतील जरा. काही लोक ह्यामध्ये ना कांदा घालतात, मग त्या नरम पडतात कांदा घातल्यानंतर. कांदा नाही घालायचा, बेसन आणि तांदळाचं पीठच घालायचं, मग खुसखुशीत होतात वड्या. आता वड्या तयार झालेल्या आहेत, मी काढून घेते. मी तर नेहमीच करते, जवळा मिळाला की लगेच वड्याच करते. आज म्हटलं का चला रेसिपी करूया.
काय बोलायचे? Please like and subscribe to my nanny's channel.
ह्या आपल्या जवळ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत, नक्की ट्राय करून बघा. Thank you.